तेरावा दिवस भारतीय राज्यघटनेच्या आधारावर आमरण उपोषण करत आहे. माझ्यासोबत गोरगरिबांचे मुलं
बाई
बसलेले आहेत. आज तेरावा दिवस असून शासन भारतीय राज्यघटनेच्या आधारावर मला उत्तर देऊ शकत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. कारण या शासनाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मान्य नसावं. या माझ्या महाराष्ट्र राज्यातील तरुणांना रोजगार देऊ शकत नाही. हे मोठी शोकांतिका आहे. देवेंद्र फडणवीसांना संविधान मान्य नाही, एकनाथ शिंदेंना संविधान मान्य नाही, नरेंद्र मोदींना संविधान मान्य नाही. पंचवीस ऑगस्ट पासून आजपर्यंत तेरा दिवस झाले. मग प्रश्नाचं उत्तर मी मागतोय. सर्व धर्म समभाव, तरुणांना रोजगार देऊ शकत नाही. ही शोकांतिका आहे.
आणि
बाबासाहेबांचं संविधान या देशातील तरुणांना रोजगार, या देशाच्या तरुणांचा स्वाभिमान या देवेंद्र फडणवीसांना मान्य नाही. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, मंगल प्रभात लोढा दहा लाख तरुणांना रोजगार देण्याचे भाष्य करतात, परंतु आज एक लाख चौतीस हजार तरुणांना रोजगार देऊ शकत नाही. ही शोकांतिका आहे. मी भारतीय राज्यघटनेचं कलम चौदा, सोळा, एकोणावीस, एकवीस, एकवीस ए, तेवीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस या कलमांच्या आधारावर तसेच वस्ती शाळेतील बारावी व पदवीधर तरुणांना पोस्टाद्वारे शिक्षण देऊन त्यांना वर्ग शिक्षक म्हणून काम केलं, त्यांना कायम नोकरी दिली. आणि मी तर पंचवीस सप्टेंबरपासून चोवीस ऑगस्टपर्यंत तीनशे चौतीस दिवस अखंड इयत्ता तिसरी चे वर्ग शिक्षक म्हणून काम केलं. माझ्याकडे कॅटलॉगवरती मुख्याध्यापकांचा वर्ग मी सांभाळलं असा पुरावा आहे. शासकीय आस्थापनावर यांनी मला काम दिलं. माझ्यासोबत एक लाख चौतीस हजार तरुणांना दिलं. जर सहा दिवसाचं प्रशिक्षण शेळी मेंढी पालन प्रशिक्षण दिल्यानंतर शेळी मेंढी देऊ शकतात, तर तीनशे चौतीस दिवस दिलेलं प्रशिक्षण हे शासन रोजगार का देऊ शकत नाही? ही मोठी शोकांतिका आहे. तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणं आपल्या देशात राज्य व केंद्र शासनाचं कर्तव्य असतं. पण रोजगार कसा द्यावा हे मी सांगत आहे की रोजगार भारतीय राज्यघटनेच्या आधारावर द्या. तरी या शासनाला रोजगार देण्याचं आतापर्यंत कळत नाही. युवा कौशल्य आयुक्त तो धुळे जिल्ह्याचा असो किंवा नाशिक विभागाचा किंवा महाराष्ट्र राज्याचा आयुक्त असो, यांना संविधान मान्य नाही. ते सांगतात आम्ही अकरा महिन्यानंतर मुदतवाढ करू शकत नाही. अरे आम्ही मुदतवाढ मागत नाही, तर आम्ही रोजगार मागत आहे. तो आमच्या बापाने दिलेला आम्हाला हक्क आहे. माझा बाप जो आहे तो तुमचा सुद्धा बाप आहे, या देशाचा बाप आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलं आम्ही तेच मागत आहोत. माझ्यासोबत गरिबांची मुलं रात्र बेरात्र तेरा दिवसापासून इथं सुट्रेपाडा पुण्यनगरीमध्ये चोवीस तास माझ्यासोबत झोपलेले आहेत. या तरुणांचा तरी विचार करा, या महिलांचा तरी विचार करा. एका वर्षाचं बाळ घेऊन इथपर्यंत जे रोजगार मागण्यासाठी तेरा दिवसापासून आले त्यांचा तरी विचार करा. जर तुम्ही रोजगार देऊ शकत नाही तर तुम्हाला संविधान मान्य नाही. तर या जगाला सांगून द्या की अभिलाल दादा वयाच्या चौतीसाव्या वर्षी तुम्ही अन्न त्याग उपोषण करतायत, परंतु आम्हाला संविधान मान्य नाही किंवा आम्हाला संविधान वाचता येत नाही, आम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देता येत नाही, असं देवेंद्र फडणवीसांनी जाहीर करा. जर या देवेंद्र फडणवीसांना संविधान मान्य नसेल किंवा वाचता येत नसेल किंवा माझ्या प्रश्नाचे उत्तर देता येत नसेल तर या देवेंद्र फडणवीसांनी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. यांना या आपल्या देशात भारतात जरी वकील मिळत नसेल तर या देवेंद्र फडणवीसांनी विदेशात जावं आणि विदेशात जाऊन माझ्या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी त्यांनी वकील शोधावा, भाडाचा वकील घ्यावा आणि मला आणि माझ्या तरुणांना दिलेला शब्द दहा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगतात, दहा लाख तरुणांना आम्ही रोजगार देतो, शेतकऱ्यांचा आम्ही कर्ज माफ करतो आणि एक लाख चौतीस हजार तरुणांना रोजगार देऊ शकत नाही, ही शोकांतिका आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दहा लाख तरुणांना दिलेला शब्द पूर्ण करा. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवशी जर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तीन कोटी तरुणांना रोजगार देण्याचे भाष्य करतात, तुम्ही स्वातंत्र्य दिनी दिलेली घोषणा पूर्ण करा. आम्ही तर एक लाख चौतीस हजार तरुणांनी मी स्वतः वर्ग शिक्षक म्हणून तीनशे चौतीस दिवस काम करून तुम्ही रोजगार देऊ शकत नाही. ही घोषणा तुमची जगाला दाखवण्यासाठी मोठमोठ्या घोषणा करतात, परंतु आज अभिलाल देवरेसारखा तरुण सांगतो तर तुम्ही आम्हाला प्रशिक्षण देऊन आम्हाला रोजगार देऊ शकत नाही, तर हे साडेतीन कोटी तरुणांना कुठून रोजगार देणार? तुम्ही दिलेला शब्द या देशाची फसवणूक आहे. नरेंद्र मोदी साहेब, दोन हजार चौदा पासून तर आजपर्यंत तुम्ही खूप मोठ्या घोषणा केल्या, तरुणांना पंधरा लाख रुपये खात्यात देऊ, गोरगरिबांना दोन हजार बावीस पर्यंत पक्के घर देऊ, परंतु तुम्ही मला आजपर्यंत पक्के घर देऊ शकले नाही किंवा माझ्या गोरगरिबांना पक्के घर देऊ शकले नाही. तुमच्या भाजपचे जे दलाल आहेत त्या दलालांनी माझ्या ऑनलाईनमध्ये बेघराचं नाव आलं होतं, ते सुद्धा कट केलं होतं. याला कारण मी स्वतः दोन हजार एकवीसमध्ये पोटनिवडणुकीत तुमच्या पक्षाच्या विरोधात जिल्हा परिषद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षाकडे लढवली होती, म्हणून तुमच्या सभापतींनी आणि गावातल्या सरपंचांनी माझं बेघरमधलं नाव कट केलं होतं. तुम्ही संविधानाविरुद्ध वागणारे लोक आहेत. तुम्ही रोजगार देऊ शकत नाही, तुम्ही घर देऊ शकत नाही, तुम्ही दिलेल्या घोषणा पूर्ण करू शकत नाही. माझ्या देशातल्या तरुणांना तुम्ही फसवत आहे, माझ्या देशाच्या जनतेला तुम्ही फसवत आहे. शेतकऱ्यांना चोवीस तास लाईट देण्याचे भाषण करतात, शेतकऱ्यांना कर्जमाफ करण्याचे भाषण करतात, पण तुम्ही देऊ शकत नाही. तुम्ही हिंदू आणि मुस्लिममध्ये दंगा प्रसार करतात, तुम्ही जाती जातीवर लढाई करतात, तुम्ही लढाया लावतात, तुम्ही धनगर आरक्षणाच्या खोट्या भाषा करतात, ते देऊ शकत नाही. तुम्ही ओबीसी मराठामध्ये भांडण लावतात, तुम्ही भांडण लावून सत्तेवर येतात. आज मी तुम्हाला एकच सांगतो की तुम्ही मी सर्व धर्म समभाव, हिंदू मुस्लिम शीख ईसाई सर्वच आम्ही भाई भाई. आमच्या त्यांना मी रोजगार उपलब्ध करून द्या. जर तुम्ही सर्व तरुणांसाठी सर्व धर्मासाठी लढत आहे तरी मला त्या तेरा दिवसापासून करावं लागत आहे. तुम्ही देऊ शकत नाही. मी भारतीय राज्यघटनेच्या आधारावर संविधानावर मी आज रोजगार मागत आहे तर तुम्ही रोजगार देऊ शकत नाही. देवेंद्र फडणवीस साहेब ही तर मोठी शोकांतिका आहे. नरेंद्र मोदी साहेब ही तर मोठी शोकांतिका आहे. कारण तुम्हाला राज्य चालवता येत नाही, तुम्हाला देश चालवता येत नाही, तर तुम्ही राजीनामा द्या, तुम्ही राजीनामा द्या. देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, नरेंद्र मोदी साहेब, तुम्ही राजीनामा द्या. संपूर्ण जगाला दाखवून देईल अभिलाष देवरे की तेरा दिवसापासून अन्नत्याग करतोय. माझा दहा वर्षाचा मुलगा राजेश माझ्याजवळ बसतो, चौदा वर्षाची मुलगी भाग्यश्री, चौतीस वर्षाची बायको कविता आणि माझी आई आशाताई, आम्ही सर्व परिवार मिळून तेरा दिवसापासून इथं अन्न त्याग करत आहे, तरी तुम्हाला कदर नाही, तुम्हाला संविधान मान्य नाही. संपूर्ण जगाला दाखवून द्या की वयातल्या चौतीस वर्षाचा अभिलाल देवरे याला मी प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही, कारण आम्ही रोजगार देऊ शकत नाही. संपूर्ण जगाला दाखवून द्या. माझा जीव गेला चालेल, पण मी रोजगार घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. ज्या ज्या लोकांना संविधान मान्य असेल ते राहुल गांधी साहेब असतील, पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील, उद्धव ठाकरे असतील, प्रकाश आंबेडकर असतील, संजय राऊत साहेब असतील, नाना पटोले असतील, त्यांनी सुद्धा त्यांना संविधान मान्य असेल तर त्यांनी मला पाठिंबा द्या. भारत देशातील सर्व महापुरुषांचा साक्षीने मी संविधानाची लढाई लढत आहे, तरी हा शासन माझ्याकडे दुर्लक्ष करत आहे. धुळे जिल्ह्याचा कलेक्टर, धुळे जिल्ह्याचा आमदार, खासदार, मंत्री माझ्याकडे दुर्लक्ष करत आहेत. धुळे जिल्ह्याचा प्रांत माझ्याकडे दुर्लक्ष करत आहे. धुळे जिल्ह्याचा एस पी, धुळे जिल्ह्याचा पी पी आय माझ्याकडे दुर्लक्ष करत आहे. जर कलेक्टर माझ्यापर्यंत तेरा दिवसापासून येऊ शकत नाही, यांना संविधान मान्य नाही, या शासन माझ्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही, तर यांना संविधान मान्य नाही. एवढंच बोलतो, इथंच थांबतो. झाले अन्नत्याग उपोषण चालू आहे. आता या उपोषणाची दखल संपूर्ण जगाने घेतली पाहिजे. मनोज जरांगे सारखा माणूस उपोषण करतो तर त्याला फुल नाही ते फुलची पाकळी मिळते. एका जातीसाठी उपोषण करणारा मनोज जरांगेंना फुल नाही ते फुलची पातळी मिळते. आणि आज मी त्याच्या समाजाच्या तरुणांसाठी रोजगार मागत आहे, सर्व धर्म समभाव तरुणांसाठी रोजगार मागत आहे. मला का माझी का दखल घेतली जात नाही? ही मोठी शोकांतिका आहे, ही मोठी शोकांतिका आहे. याचा अर्थ यांना संविधान मान्य नाही. जय हिंद, जय भारत, जय संविधान.